मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता मुक्ता व सर्वजण घरी आलेले असतात. मग आता मुक्ताचं औक्षण करून तिला घरात बोलवलं जातं. सर्वजण मुक्ताचं गोड असं कौतुक करत असतात. तर इथे मात्र सावनी खूप दारू पिऊन घरी आलेली असते. तिला सारखं सारखं मुक्ताचं ते बोलणंच आठवत असतं की आज मी जिंकणार आहे आणि शेवटी मुक्ताच विनर झालेली असते. कसं आता स्टेजवरती विनर म्हणून मुक्ताला घोषित केलेलं असतं. हे सगळं काही आता सावनीला आठवत असतं आणि ती म्हणत असते, नाही नाही, तुझी जिंकण्याची लायकीच नाही आहे, असे म्हणून आता जोरदिशी तो हातातील ग्लास फेकते. तर आदित्य लगेच तिथे येतो आणि आपल्या मम्माची अशी अवस्था बघून तो मात्र खूपच टेन्शनमध्ये येतो. तेवढ्यात आता सावनी लगेच तिथे बेडवरतीच खाली कोसळते. तर इकडे आता मुक्ता म्हणत असते, तुम्ही सर्वजण बसा, मी चेंज करून लगेच आले. तेव्हा इंद्रा लगेच उठून मुक्ताजवळ उभी राहते आणि म्हणते, नाही गं बाय माझे, खरंच काय सुंदर दिसत होती तू. माझी ना लई इच्छा होती माझ्या सुनेने असं कोळी साडी घालून माझ्यासमोर यावं आणि आज माझी ती इच्छा तू पूर्ण केली. तेव्हा लगेच बापू काका बोलतात, खरंच सुनबाई तू आज एकदम भारी काम केले. तेव्हा कोमल म्हणते, हो ना, मग मुक्तावहिनी जिंकली म्हणूनच ना सगळेजण कौतुक करतायत. तेव्हा बापू काका बोलतात, नाही गं, तुझ्या मम्मीला जिंकणं म्हणजे खूप अवघड आहे आणि आज ते पूर्ण केलंय मुक्तावहिनीने. तेव्हा आता लगेच पोरू काका बोलतात, हो मुक्ता, खरंच आज तू खूप छान काम केले. बोलते, बरं झालं त्या सावनीला हरवलं, मी म्हटलेच होते माझी सुनबाई तुला नक्की हरवेल म्हणून. लगेच माधवी आता पोरूला बोलते, पोरू मी तुला म्हणत होते ना आपली मुक्ता जिंकणार आहे आणि तिने कॉलेजमध्ये पण कसा परफॉर्मन्स केला होता, तशीच नाचली ना एकदम. तेव्हा पोरू काका बोलतात, हो हो. मग आता लगेच इंद्रा म्हणते, सुनबाई तुला खरं सांगू का, तुझा डान्स मला इतका आवडला ना, मला जर शिट्ट्या वाजवता येत असत्या ना तर मी शिट्ट्या वाजवल्या असत्या, हे बघ अशा. असे म्हणून आता इंद्रा शिट्टी वाजवून दाखवते, पण मात्र तिची काही शिट्टी वाजत नाही. तेव्हा बापू काका बोलतात, अगं इंद्रे राहू दे, तुला काही शिट्टी वाजवणं जमणार नाही, तुला फक्त कुकरच्या शिट्ट्याच जमतील. आता मात्र सर्वजण हसू लागतात. तेव्हा लगेच सागर प्रेमानेच मुक्ताकडे बघत असतो, कारण मुक्ता खूप अशी गोड हसत असते. तर मुक्ताचंही लक्ष सागरकडे जातं. तर आता ते दोघेही प्रेमाने एकमेकांकडे बघू लागतात. त्यानंतर इथे आता आदित्य लगेच सावनीजवळ येतो आणि म्हणतो, मम्मा काय झालंय तुला, मम्मा तुझी अशी हालत कशी झाली? तो असे म्हणून आता सावनीला उठवू लागतो. तेव्हा लगेच सावनी म्हणते, तुझ्या पप्पामुळे आणि त्या मुक्तामुळे अशी हालत झाली आहे माझी, सर्वांसमोर माझा इन्सल्ट केला, असे आता त्याच्या मनात सागरविषयी खूप काही भडकवत असते. मात्र आदित्यला खूपच राग आलेला असतो सागरचा. तो आपल्या दोन्ही हाताच्या मुठी दाबत असतो. आता तो सावनीच्या पायातील सँडल काढून बाजूला ठेवतो आणि सागरविषयी त्याच्या मनात खूप असा राग निर्माण झालेला असतो. तर इकडे आता ऑफिसमध्ये सागर मिहीर सारखे मुक्ताच्या फोटोकडे बघत असतात, कारण मुक्ताचा फोटो आज ऑफिसमध्ये लावलेला असतो. तर तो सावनीचा फोटो बाहेर घेऊन चाललेले असतात. तेवढं सावनी तिथे येते. तर लगेच स्टाफमधील लोक म्हणत असतात, खरंच आज बॉ बॉस खूपच खुश आहे, कारण आज बॉसनी सर्वांसाठी डिनरची पार्टी दिली, पण काही म्हणा, लग्न झाल्यापासून बॉस खूप बदलले असे आता स्टाफचं बोलणं सावनीने ऐकलेलं असतं. आता मात्र सावनीला खूपच राग येतो. तेव्हा सावनी लगेच सागरजवळ येते आणि म्हणते, सागर तू कितीही वेळ या मुक्ताच्या फोटोकडे बघत राहिला ना तरी ती अशीच दिसणार आहे, पण मॉडेल काय असते हे तुला नाही कळणार. ना लोकांचा गैरसमज झाला आहे मॉडेल कोण आहे त्याचा. तेव्हा लगेच सागर बोलतो, कसं आहे ना सावनी, कालपर्यंत तू जिला काकूबाई म्हणत होती ना तिचाच मॉडेल म्हणून तिचा इथं फोटो लागलाय. खूप जळत असशील ना, खूप वाईट वाटत असेल ना तुला. बरं जाऊ दे, ते सगळं ठीक आहे. मी ना ऑफिसमधल्या टीमसाठी पार्टी ठेवली, डिनर पार्टी, तू येशील का? हो आम्हाला जॉईन. तुला काय घ्यायचं आवडेल, महाराष्ट्रीयन की चायनीज, काय खाशील तू, का सोडा घेशील? कसं आहे ना, कालचा राग अजून गेला नसेल ना, म्हणून. आता मात्र सावनी लगेच सागरकडे रागाने बघते आणि म्हणते, ती मुक्ता जिंकली काय आणि हरली काय, मला याच्याशी काहीही फरक नाही आणि एका जिंकण्या हरण्याने आयुष्य बदलत नाही. तेव्हा सागर बोलतो, हो जिंकण्या हरण्याने आयुष्य बदलत नाही, पण आयुष्यातच हरली, कारण तू प्रत्येक वेळेस हरतच गेली, तुझं आयुष्यच चांगलं नाही आहे, असे म्हणून आता तो हसू लागतो. तर लगेच सावनी बोलते, मुक्ताशी काही घेणं देणं नाही आहे. तेव्हा लगेच सागर बोलतो, जा जाऊन आरशात म्हणून दाखव, कारण तुझ्या चेहऱ्यावरती तुला किती त्रास होतोय ना हे लगेच दिसून येते. तेवढ्यात आता मुक्ता आलेली असते. मग लगेच मिहीर बोलतो, दादूस मुक्ता वहिनी आली. मग लगेच आता सर्वजण फुले घेऊन मुक्ताच्या स्वागताला उभी राहतात. आता मुक्ताच्या अंगावरती सर्व स्टाफ फुलं टाकत असतो, तर सागरही जोरजोरात टाळ्या वाजवत असतो. मग आता सागर मुक्ता त्या फुलांवरून येत असतात. तेव्हा मिहीर बोलतो, थांबा थांबा मी फोटो काढतो. तर हे सर्व बघून आता सावनीला खूपच राग येत असतो. तेवढ्या स्टाफमधील लगेच एक मॅडम बोलतात, खरंच यांच्या प्रेमाला कुणाचीही दृष्ट नको लागायला, किती प्रेम आहे. तर आता लगेच सागर सावनीला बाजूला व्हायला सांगतो आणि मुक्ताला त्या फोटोसमोर घेऊन येतो आणि म्हणतो, बघा तुमचा लुक. तेव्हा लगेच सावनी आता मुक्ताला काँग्रेस करते. तर आता लगेच ती सागरला म्हणते, ना सागर, किती पैसा कमवला ना तरी तो खरचण्याची वापरण्याची अक्कल पाहिजे. हे बघ ना आता तूच, तू एवढा पैसा कमवतो, सी ई ओ आहे कंपनीचा, पण मुक्तासाठी काय केलं? या गुलाबाच्या पाकळ्या, वीस रुपयाच्या पाकळ्या, आणि त्याने स्वागत करतोय. इथे एकदा एका रिझनवरून माझं आणि हर्षचं भांडण झालं होतं, तर मला मनवण्यासाठी हर्षने हा बघ पंधरा लाखाचा डायमंड हार दिलाय मला, आणि तू काय प्रेम करतोय बघ. तू ना खरं तर हर्षकडून प्रेम करायचं शिकलं पाहिजे सागर. तेव्हा आता लगेच सागरलाही राग येतो. तेव्हा आता लगेच सावनी बोलते, आणि तू काय केलंय, फक्त एक डिनर पार्टी ठेवली आणि ह्या फुलाच्या पाकळ्या, झालं एवढंच प्रेम? छी छी छी, मला नाही आवडलं. तेव्हा आता सागर लगेच मुक्ताचा हात हातात घेतो आणि म्हणतो, चला पंधरा लाख काय वीस लाखांचा हार घेऊन देतो तुम्हाला. तेव्हा मुक्ता लगेच सागरला बोलते, थांबा एक मिनिट, मला या सगळ्याची गरज नाही आहे. त्या गुलाबाच्या पाकळ्या किती छान होत्या आणि मला हे सगळं खूप आवडतं. गेल्या काही दिवसात तुम्ही माझ्याबरोबर किती प्रेमाने वागताय, समोरच्या व्यक्तीची एवढी काळजी घेताय, आनंदाने प्रेमाने त्याच्याशी बोलताय, हे सोडून मला दुसरं काहीही नको. आणि हो, आपल्यातलं प्रेम असं लोकांना दाखवण्यासाठी थोडं असतंय. माझ्यासाठी स्वतःच्या हाताने पुरणपोळी केली, माझ्यावरती एवढा विश्वास ठेवला, प्रेम केलं आणि माझ्यासाठी तर पूर्ण घर सजवलं होतं. आणखीन काय हवंय? आणि प्रेमात थोडासा अपुरेपणा असलाच पाहिजे, नाहीतर कुणाची दृष्ट नको लागायला. असे म्हणून आता मुक्ता सावनीकडे बघू लागते. तर आता सागरही सावनीसमोर मुक्ताचा हात हातात घेतो आणि म्हणतो, खरंच बरं झालं मला तुमच्यासारखी एवढी प्रेम करणारी बायको मिळाली. चला आपण आपल्या टीमबरोबर पार्टी सेलिब्रेट करूया. असे म्हणून आता सागर मुक्ताला घेऊन जातो. सावनी लगेच धावतच जाऊन मुक्ताला बाजूला ओढते. तर आता मुक्ताचा ब्लाऊज फाटला जातो. आता सागर लगेच सावनीवरती ओरडतो आणि पटकन आपल्या अंगातला कोट काढून मुक्ताच्या खांद्यावरती टाकतो. तेव्हा लगेच मुक्ता आता सावनीला बोलते, बघितलं, आपल्या नवऱ्याचा हात आपल्या खांद्यावरती असल्यानंतर कसलीही भीती नसते. हो, आणि यातूनच तर यांचं प्रेम किती आहे माझ्यावरती हे दिसून आलं असेल. पण तुम्हाला काय कळणार हे प्रेम, कारण तुमच्याकडे नवराच नाही. असे आता मुक्ताने सर्वांसमोर सावनीला चांगलेच सुनावलेले असते. ते आता मुक्ता आणि सागर घरी आलेले असतात. तेव्हा त्या सागर मुक्ताला म्हणत असतो, खरंच thank you मगाशी सावनीसमोर माझी बाजू घेतल्याबद्दल. मुक्ता बोलते, तुम्ही हे thank you sorry म्हणायचं कधी बंद करणार आहात? आपलं लग्न झालंय आणि सप्तपदी घेतली मी तुमच्याबरोबर, त्यातील एक वचन आठवतं ना, एकमेकांची साथ द्यायची म्हणून. तेवढ्यात लगेच सोसायटीतील एक मुलगा बॉल खेळत येतो. तर सागरला बॉल लागला जातो. त्याचे वडील लगेच त्याच्या मागे धावत येतात आणि सागरला सॉरी म्हण असे म्हणत असतात. तेव्हा तो मुलगा आता त्याच्या वडिलांकडे हट्ट करत असतो खेळण्यासाठी. तेव्हा आता हे सगळं बघून सागरला आदित्यची आठवण येते. तो लगेच आतमध्ये निघून जाते. तेव्हा मुक्ता लगेच मनाशीच बोलते, माहिती आहे सागर, तुम्हाला आदित्यची खूप आठवण येते, पण आता थोडे दिवस, लवकरच आदित्यच्या मनातील तुमच्याविषयीचा सगळा कडवटपणा निघून जाणार आहे आणि लवकरच तो तुम्हाला पप्पा म्हणणार आहे. तरी ते आता रात्री झोपल्यानंतर मुक्ता सारखा विचार करत असते, काय करावं म्हणजे आदित्य आणि सागर जवळ येतील. आता ती रोज उठून आता लगेच लाईट चालू करते. तर मात्र लगेच सागरला जाग यायला लागते. तेव्हा ती पुन्हा लाईट बंद करते. आता काय करावं, तिला आदित्यचे फोटो शोधायचे असते. मग आता ती मोबाईलची बॅटरी लावते आणि ड्रावरमध्ये आजूबाजूला आता ती आदित्य आणि सागरचे फोटो शोधत असते. तेवढ्यात आता सागर उठणार म्हणून ती त्याला थापडते. तर सागर लगेच तिचाच हात पकडतो आणि झोपतो. मग मुक्ता तिच्या केसांनी सागरच्या कानात करते. मग सागर लगेच बाजूला होतो. तेव्हा आता मुक्ता लगेच हळूच सागरचं कपाट उघडते आणि त्यात आदित्य आणि सागरचे बरेच फोटोचा अल्बम असतो. तो अल्बम घेते आणि म्हणते, आता उद्या सकाळीच क्लिनिकला जाण्याआधी आईकडे हे नेऊन देते, म्हणजे काम सोपं होईल. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता आदित्य माधवीकडे काउन्सिलिंगसाठी आलेला असतो. तर समोरच सागर आणि आदित्यचे बालपणीचे सर्व काही फोटो लावलेले असतात. तर आता मात्र आदित्य त्या फोटोकडेच बघू लागतो. त्यानंतर इथे हर्षवर्धन आणि सावनीने खूप मोठा डाव केलेला असतो. आता लगेच हर्षवर्धन सावनीकडे येतो आणि म्हणतो, सावनी, हे प्रोजेक्टचे पेपर आहे आणि त्यामागेच पॉवर ऑफ पॅटर्नीचे पेपर्स लावलेले आहेत, त्यामुळे तुला काही करून सागरची यावर सही मिळवायची. आता मात्र सावनी ही हो म्हणते. तरी ते आता सावनी सागरच्या ऑफिसमध्ये आलेली असते आणि आता तिने पेपर बदललेले असतात. तेव्हा तेवढ्यात लगेच सागर तिथे येतो. आता सागर त्या पेपरवरती सही करणार का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.